राम राम मंडळी. काल माळशिरस इथं भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान संपन्न झालं आणि खऱ्या अर्थानं कालचं मैदान गाजवलं हिंद केसरी चित्र्या आणि हिंद केसरी चटणी भाकरीचा पैलवान घरणिकीकरांचा राजा. लगा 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 लगा. मित्रांनो, काल जेव्हा घरणिकीच्या राजानं पहिला क्रमांक केला ना, अगदी मन खुश झालं. म्हणजे पुन्हा एकदा राजा कमबॅक जबराट केला असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. म्हणजे कोरेगावच्या मैदानामध्ये आतुरतेनं वाट बघितली होती आपण की gharnikicha raja आपल्याला दिसावा, पण कोरेगावच्या मैदानामध्ये gharnikicha raja झळकला नाही, दिसला नाही. त्यामुळे नक्कीच आपलं मन कुठेतरी नाराज झालं होतं. कारण आज जसे काही bakasur चे फॅन आहेत, काही mathur चे फॅन आहेत, काही sarja चे फॅन आहेत, तसे एक असंख्य प्रेक्षक घरनिकीच्या राजाचे चटणी भाकरीच्या पैलवानाचे सुद्धा फॅन आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण घरनिकीच्या राजानं मागच्या वर्षाला राजच तसं केलं होतं. जरी ह्या वर्षाची सुरुवात त्याची जराशी अडखळत जरी झाली असली तरी पण बऱ्याचशा मैदान ह्या वर्षीसुद्धा त्यानं गुलालात राहिलाच राहिला आहे. आणि कालच्या मैदानात पुन्हा एकदा त्यानं सिद्ध केलं की राजा कमबॅक करायला तयार आहे आणि आता नुसता कमबॅक नाही तर इथून पुढच्या मैदानामध्ये राजा राज करायला सुद्धा तयार आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मित्रांनो, मैदान जबरदस्त रंगलं होतं आणि चांगल्या चांगल्या लढती बघायला मिळाल्या. bakasur आणि तेजाभाई आणि विठ्ठल नाना ही त्रिकूटसुद्धा काल आपल्याला मैदानात दिसलं आणि त्या मैदानात आपल्याला त्यांच्याकडून सुद्धा खूप अपेक्षा होत्या. पण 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 bakasur आणि तेजाभाईला तेवढं अपेक्षित यश आपल्याला सेमीफायनलला बघायला मिळालं नाही. खऱ्या अर्थानं गाडी चांगली पळाली, पण सेमीफायनल त्यांची जी दुसरी गाडी होती ती जबराट पळाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळं bakasur आणि तेजा आणि विठ्ठल नाना यांना क्वार्टर फायनलला समाधान मानावं लागलं. पण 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 काल कौतुक करावं ते पुन्हा एकदा घरनिकीच्या राजाचं, कारण बऱ्याच दुखापतीला मागच्या काळापासून तो फेस करतोय आणि तेवढं फेस करून सुद्धा जशा प्रकारे त्यानं कमबॅक केला आहे ना की नक्कीच म्हणजे एक हिंदकेसरी चित्र्या तो सुद्धा एक मातब्बर बैल आहे, पण कालच्या मैदानामध्ये तेवढी साथ त्यानं घरनिकीच्या राजाला दिल्यामुळेच कालचं ते यश संपादन केलं. खऱ्या अर्थानं आपण प्रत्येक बैलाचे वेगवेगळ्या बैलाचे फॅन असतो आणि त्याला जीवापाड प्रेम करतो. असेच घरनिकीच्या राजावर जीवापाड प्रेम करणारे खूप लोक आहेत जे जेव्हा घरनिकीच्या राजाचा पायरा सांगत नाही तेव्हा कमेंट करतात. घरनिकीच्या राजाबद्दल एखादं नाव घ्यायला विसरलं तर आवर्जून कमेंट करतात की सर तुम्ही राजाचं नाव घेत नाही. खऱ्या अर्थानं राजासुद्धा मलाही खूप आवडतं आहे, कारण पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये याची देही याची डोळा हरण्यानी राजानं हिंदकेसरी किताब घेताना आम्ही स्वतः समोर बघितलं होतं. त्यामुळे नक्कीच राजाबद्दलचं तेवढं प्रेमही आपलं आहे. आणि बाबूशेठ मानेंचे सुद्धा आपण दोन तीन मुलाखती आपल्या चॅनलला मागे घेतला सुद्धा होत्या, कोरेगावच्या मैदानात असेल, कोळीच्या मैदानामध्ये असेल, नक्कीच त्यांचं आमचं सुद्धा प्रेम चांगलं आहे. त्यामुळे नक्कीच घरनिकीच्या राजानं असंच यश संपादन करत राहावं आणि मैदान गाजवत राहावं असं आपण म्हणूया. आणि bakasur चं सुद्धा चांगल्याच प्रकारे कमबॅक आपल्याला बघायला मिळेल पुढच्या मैदानामध्ये. कालच्या मैदानात जरी हार झाली असली तरी पुढचं मैदान गाजवायला बाक्या आहे ठीक आहे, म्हणजे सज्ज असणारच आहे, बरोबर ना? राम राम, चला.